बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वनपरिक्षेत्र धसई शासकीय कार्यालयात पुरोहिताकडून सत्यनारायणची महापूजा, RFO Bhangare यांचा महाप्रताप. शासकीय कार्यालयात कोणताही धार्मिक पूजा अर्चा करण्याचे शासन निर्णय अथवा वरिष्ठांचे आदेश नसतानाही स्वतःची मनमानी करून घातली महापूजा. शासकीय कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत कर्मचारी महापूजेत व्यस्त. कोणत्याही शासकीय कार्यालयात धार्मिक पूजा विधी करण्यासंबंधीचे शासन निर्णय नसतानाही वनपरिक्षेत्र धसई कार्यालयाचे अधिकारी भांगरे यांनी स्वतःची मनमानी करून दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सत्यनारायणाची महापूजेचा कार्यक्रम ठेवून सर्व कर्मचाऱ्यांना पूजेकरिता व्यस्त ठेवून कामाला लावले होते. शासकीय नियम धाब्यावर मारून वनपरिक्षेत्र अधिकारी भांगरे यांच्या टेबलवर सामान्य लोकांच्या तसेच कार्यालयीन कागदपत्र फाईल्स ऐवजी फुलांचे गुच्छ होते. वनपरिक्षेत्र धसई कार्यालयात सत्यनारायणची महापूजा असल्याचे व्हॉट्सअप ग्रुपवर निमंत्रण पत्रिका पाहून वनश्री पर्यावरण सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बुधाजी वाढविंदे आणि ठाणे जिल्हा अध्यक्ष किरणकुमार थोरात यांनी दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी धसई वनपरिक्षेत्र कार्यालयात होणाऱ्या धार्मिक महापूजेचा कार्यक्रम हा कोणाच्या आदेशाने किंवा शासन निर्णयानुसार होत असल्याचे उपवन संरक्षक शहापूरचे अधिकारी मल्होत्रा यांना लेखी पत्रव्यवहार करून कळविले होते. तसेच 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते 11च्या दरम्यान मुख्य वन संरक्षक ठाणे यांना मोबाईल फोनद्वारे संवाद साधून शासकीय कार्यालयात धार्मिक विधी महापूजा कोणता आदेश अथवा शासन निर्णय पारित झाला आहे का, अशा आशयाची विचारणा केली, परंतु संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी ठोस व समाधानकारक उत्तर दिले नाही. मागील 3 ते 4 महिन्यापूर्वी शहापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत दहागाव जंगलात खैराची चोरटी वृक्षतोड झाल्याने गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे वन अधिकारी कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याचे गरजेचे आहे. तसेच 4 ते 5 महिन्यापासून डोळखांब, किन्हवली, वाशाळा या जंगलात बिबट्याचा वावर असल्याने गावकरी भयभीत झाल्याने वन विभागाकडे दिवस आणि रात्रीची गस्त वाढविण्यासाठी तसेच सापळा रचून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी होत आहे. कोणत्याही वेळेत रानात जनावरे, बकऱ्या घेऊन जाणारे किंवा शेतावर जाणाऱ्या शेतकऱ्यांवर बिबट्या हमला होऊ शकतो. असे असताना एकीकडे महाप्रतापी जंगलाची राखण करणारे वनपरिक्षेत्र धसईचे अधिकारी भांगरे शासकीय नियम कायदे बाजूला ठेवून मनमानी करून चक्क सर्व कर्मचाऱ्यांना सत्यनारायण महापूजेच्या कामात कार्यालयीन वेळेत व्यस्त ठेवले. डोळखांब, चोंढे, किन्हवली, वाशाळा या जंगलात बिबट्याचा वावर आहे. ग्रामपंचायत आणि काही ठिकाणी वन विभागाकडून बॅनरबाजी करून ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यासंबंधीच्या तक्रारी काही ग्रामस्थांनी पत्रकारांना दिल्याने त्याची माहिती घेण्यासाठी दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी वनपरिक्षेत्र धसईचे अधिकारी यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे पत्रकारांना देण्यात आली. आज आमची सत्यनारायणची महापूजा आहे. बिबट्या जंगलात आला आहे किंवा नाही, तसेच जंगलात काही वृक्षांची चोरी झाली आहे किंवा नाही ते आमचे कर्मचारी पाहून घेतील, असा मगरूर कर्तव्यात कसूर करणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी शासकीय कार्यालयात नियमबाह्य धार्मिक सत्यनारायणची महापूजा घातली. त्यासंबंधी वरिष्ठांकडून चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी वनश्री पर्यावरण सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि पत्रकारांनी केली आहे.
ओम विजयाय नमः, भरद्वाजाय नमः, जमदग्ने नमः, विश्वामित्राय नमः, बलिरामाय नमः, परशुरामाय नमः, श्रीकृष्णाय नमः, गोविंदाय नमः, चक्रधराय नमः, कमलापते नमः, आदिनाथाय नमः, सिद्धेश्वराय नमः, परमेश्वराय नमः, बाबाय नमः, विश्वकर्माय नमः, गोविंदाय नमः, शंखपालाय नमः, चक्रधराय नमः, कमलापते नमः, सिंहाय नमः, सर्वाय नमः, पद्माय नमः, भूषणाय नमः, शंखपालाय नमः, चक्रधराय नमः, ओम वसुदेवाय नमः, सुरमाय नमः, बलिरामाय नमः, ओम परशुरामाय नमः, ओम शिवाय नमः, ओम प्रजापते नमः, ओम इंद्राय नमः, ओम भावाय नमः, ओम पूर्वाय नमः, ओम पश्चिमाय नमः, ओम ईशान्याय नमः, ओम दक्षिणाय नमः, ओम उत्तराय नमः, ओम निवृत्ती नमः, ओम वाय नमः, ओम भावाय नमः, ओम परमपते नमः, ओम शंखपालाय नमः, ओम चक्रधराय नमः.